अ, आपण सगळे इथे उपस्थित झाले त्याच्यासाठी धन्यवाद. बदलापूरसाठी आजची कॉन्फ प्रेस कॉन्फरन्स आहे. काल मी स्वतः तिथे गेली होती आणि आमच्या क- बरोबर माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी पण उपस्थित होते. अत्यंत लाजिरवाणी आणि निंदनीय तशी गोष्ट आहे. आणि जेव्हा मी तिथे उपस्थित होती तर मी प्रिलिमिनरी सर्वे तुरंत इन्व्हेस्टिगेशन सुरू केला. अ, आपले आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी, सी एम सरनी एस आय टीच्या गठीत केलेलीच आहे, पण त्याच्या अगोदर, कारण मी उपस्थित होती, एज्युकेशन ऑफिसर्स उपस्थित होते, तर एक प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन आम्ही हाती घेतला आणि त्याच्यामध्ये I would just like to trace the the events, कसं झालं. हे बाब झाली आहे बारा तारीखची. बारा तारीखला हे कांड घडलं होतं. तेरा तारीखला ते लहान मुलींनी अ, आईला कंप्लेंट केली की मला कुठेतरी इथे अ, जिथे मी माझे प्रायव्हेट पार्ट आहे तिथे मला अडचण होत आहे, त्रास होत आहे. आईनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली तेरा तारीखला आणि तिथे त्यांना कळलं की असॉल्ट नक्कीच झालेला आहे. चौदा तारीखला आई शाळेमध्ये गेली, हेड मिस्ट्रेसला कंप्लेंट केली की असं काही झालेलं आहे. हेड मिस्ट्रेसनी ते असं म्हणत आहेत आता की त्यांनी शासन प्रशासनाला, जे स्कूलचे अ, प- जे आहे, शासन आहे, त्यांचे मॅनेजमेंट आहे, त्याला कळवलं होतं आणि not before sixteenth, म्हणजे a lapse of forty eight hours नंतर ते सगळं पोलीस स्टेशनला गेलं. जेव्हा पालक पोलीस स्टेशनला पोचले, आमचे वुमन अँड चाइल्ड ऑफिसर तिथे उपस्थित होते, सी डी पी यू तिथे उपस्थित होते. अकरा तास लावले एफ आय आर करायला. मला कळत नाही का बरं असं. आणि म्हणजेच आजची प्रेस कॉन्फरन्स हे सगळ्यामध्ये मी मी बघून घेतलं की कुठेतरी हलगर्जीपणा, कुठेतरी महिला आणि मुलांचा संरक्षणचं काम जर कोणी करू शकते आणि करायला पाहिजे ते आहे पोलीस लेवल वा पोलीस स्टेशनला. का बरं एवढा हलगर्जीपणा? तर जशी आपली Crime ब्रांच आहे, it is a separate structure. एका पोलीस स्टेशनला मिनी पोलीस स्टेशन असते Crime डिपार्टमेंटचा. तसंच जोपर्यंत Maharashtra सरकारने मुलं आणि म- अ, महिलासाठी एक सेपरेट स्ट्रक्चर तयार केलं नाही Crime ब्रांचची धर्तीवर, तोपर्यंत मला नाही वाटत काय चेंज होऊ शकते. लक्षात घ्या, आपण सेव्हन्टी पर्सेंट आहोत मुलं आणि बाळ, ठीक आहे. आणि त्याच्यासाठी एक सेपरेट स्ट्रक्चर का बरं सेपरेट स्ट्रक्चर? कारण ते ते जे सिस्टम असते, ते जे स्ट्रक्चर असते, त्याला मिनी पोलीस स्टेशन आपण म्हणू शकतो. त्याला आपण जर लहान पोलीस स्टेशन असेल तर तिथे आपण डेस्क देऊ शकतो. त्यांचं काम ओनली महिला आणि मुलांचा जे प्रश्न असते, गुन्हे झाले असतील ते सोडवायचे. बंदोबस्त आहे, थेफ्ट झाली, रॉबरी झालं, हा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली, सगळे पोलीस ऑफिसर तिकडे धावून जातात.
ठीक आहे, म्हणजे ते चाइल्ड प्रोटेक्शन युनिटचे ऑफिसर असतो, कोणी असो, ते सगळे पोचतात तिकडे. नंतर परत येताना they have to change the uniform, get into a get into a plain cloth. जेव्हा काय काय कंप्लेन आली, तसं होऊ शकत नाही. एक लक्षात घ्या. पोलीस म्हणतात की आमच्याकडे भरोसा सेल आहे. भरोसा cell is an outreach program आणि सगळं Maharashtra भरमध्ये ते लागू नाही आहे. It's an outreach program आणि ते असावा, चांगलं काम करत आहेत. पण भरोसा सेल कॅनॉट रिप्लेस हे जे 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 ऍक्टमध्ये चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसरची तरतूद आहे. J J Act is an act of parliament की हर एक पोलीस स्टेशनला चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर असावा प्लेन क्लोजमध्ये. ते होते का? मोठं प्रश्नचिन्ह. कारण प्रोटेक्शन ऑफिसर पण जर व्ही आय पी मुवमेंट, बंदोबस्त, ते आपला सगळं सोडून वर्दी घालून ते पडतो त्याच्यासाठी. म्हणजे चाइल्ड प्रोटेक्शन आणि महिला वुमन प्रोटेक्शन जर सिरियसली घ्यायचं असेल, अ सेपरेट फळी हो, पैसे खर्च होईल, पण आम्ही सेव्हन्टी पर्सेंट आहोत. मुलं आणि बाळ आज Maharashtra मध्ये सेव्हन्टी पर्सेंट. तर त्याच्यासाठी मी आव्हान करते सी एम साहेबांना, आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांना, की नक्की Crime ब्रांचची धर्तीवर आपण नक्कीच अशी एक मुलांनी बालसाठी एक प्रणाली, एक स्ट्रक्चर तयार करावा, ज्यांचा काम only and only woman and child, महिला आणि मुलांवर जेव्हा अत्याचार होते, त्यांच्यावर त्यांच्यावर शोषण होते, वुवरिझम असो, मुलांसाठी सेक्शुअल असॉल्ट असो, सेक्शुअल Crime असो, त्यांच्यासाठी एक वेगळी सिस्टम तयार करावी. हे प्रस्ताव आम्ही डिस्कस केलं होतं. दीपक पांडेजी होते I G P O, and a proposal is already pending with the government. I think sometimes last year in December हे प्रपोजल आपण Maharashtra सरकारला, होम डिपार्टमेंटला पाठवला होता. देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब पण एकदम सेन्सिटिव्ह मंत्री आहेत, अ व्हेरी फाईन पॉलिसी मेकर. आमचे सी एम एकनाथरावजी शिंदेनी सांगितलंय की सुशीबेन, तुम्ही काळजी करू नका, जे होईल ते आपण नक्कीच करू. पण वुमन अँड चाइल्डच्या protection cannot be a knee jerk reaction की आता झाला आणि मग तुरंत सगळी सगळी आपली यंत्रणा कामाला लागते. नाही, यंत्रणा नेहमी ट्वेंटी फोर बाय सेवन कामाला असली तरच फरक पडेल. आणि let Maharashtra be the first state ज्यांनी असं एक स्ट्रक्चर उभा केलेला आहे. मी परत एकदा आवाहन करते सी एम साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना की let us take woman and child seriously, let us take गंभीरपणे त्याचा विचार करू आणि त्याचा अवलंबन करू.
मी असं म्हणणार नाही की Maharashtra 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 मध्ये एक प्रणाली नाही आहे. डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन युनिट आहे for the protection of children. आमची जिमबा आहे, जिल्हा डिस्ट्रिक्ट महिला ऑफिसर, महिला आणि महिला अँड चाइल्ड ऑफिसर आहे. पोलीस लेवलला एस जे पी ओ आहे, स्पेशल ज्युव्हिनाईल प्रोटेक्शन युनिट. हे सगळी तरतूद आहे कायद्याची. Each and every police station must have a child protection officer. C W C, child welfare committee आहे की जेव्हा कोणी महिला मुलांवरती अत्याचार होते तर कसं त्याच्या रिफॉर्म, कसं त्याच्या रिहॅबिलिटेशन, त्याच्यासाठी सी डब्ल्यू सी आहे. आपल्याकडे बालगृह आहे, पण तिथे तुम्हाला माहिती आहे का हे सगळं एक्झिस्टिंग आहे? तुम्ही सगळे एक वरिष्ठ एनलाइटन सिटीजन्स आहात, पण प्रचार प्रसार नाही. तर मी एकदा अजून आवाहन करते कलेक्टरला, each and every collector should have a child right park at the district level, जिथे चिल्ड्रन वेलफेअर कमिटी कोण आहे, पोलीस स्टेशनला डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर कोण आहे, एस जी पी यूचे मेंबर कोण आहे, तिथे एन जी ओ असतात आहेत का, स्टेशनला डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर कोण आहे, एस जी पी यूचे मेंबर कोण आहे, तिथे एन जी ओ असतात आहेत का, ते कोणाला माहितीच नसते. जर मी मला आढळला किंवा एक चाइल्ड ट्रॅफिकिंग, चाइल्ड लेबर, मला कुठे जायचं? पोलीस स्टेशनला जाणार का? नाही जाणार. पण तुम्ही नक्की, तुम्हाला माहिती असेल तर वुमन अँड चाइल्ड ऑफिस आहे, आपली चाइल्ड वेलफेअर कमिटी आहे, तुम्ही नक्कीच जाणार. म्हणजे a child rights park at every district level has to be there. Secondly, दोन हजार सतरामध्ये जी आर आला होता सखी सावित्री कमिटीच्या. Once I took charge, I took it up with the education minister, Deepak Kesarkar ji, and I am thankful to him. I am very very thankful to him, understanding की नाही नाही सुशीबेन हे नक्कीच करायला पाहिजे. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंत जोपर्यंत आपले आदरणीय मंत्री महोदय दीपक केसरकरजी त्यांनी हाती घेतलं नाही तोपर्यंत Sakhi Savitri committee was existing only on paper. आणि का बरा Sakhi Savitri? It should have been, it is म्हणजे लैंगिक लैंगिक छळ मुलीबरोबरच होत नाही, मुल मुलाबरोबर पण होतात. Boy also is trouble. तर आम्ही सजेशन हे पण केला होता की सखी सखी सावित्री ज्योतिबा असं तुम्ही रिराईट करा. दोन हजार सतरा मध्ये हे सखी सावित्रीच्या जी आर आला, नो रूल्स वर मेड. आम्ही एन जी ओ बरोबर डिस्कशन केलं, रूल्स पण आम्ही सबमिट केलेलं आहे. आज पत्र जाणार आहे एज्युकेशन प्रिन्सिपल सेक्रेटरीला की आम्हाला अहवाल द्या की किती कुठे कुठे किती किती सखी सावित्री कमिटी झालेली आहे, त्याच्यामध्ये कोण मेंबर आहे, आणि एव्हरी क्वार्टर They have to take a they have to take a meeting. म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस पाटील असो, एन जी ओ असो, हेडमिस्ट्रेस असो, मुलं असो, त्यांचा एक सहभाग आहे, एक प्रणाली आहे. आहेत का? एव्हरी वॉर्डला बालसभा असावी. जेव्हा जेव्हा आपण डी पी बनवतो, एरियाचा आपण आराखडा तयार करतो, तेव्हा मुलांचा पण सहभाग असो, चाइल्ड फ्रेंडली प्लेसेस असो. बालसभा आहेत का संघटित? I doubt it. बालसभाचा गठन वॉर्ड लेवलला होतच नाही. ते पण आम्ही आज पत्र लिहिणार आहोत की बालसभा ॲट the ward unit असायलाच पाहिजे. म्हणजे हे सगळं आहे, पण कुठेतरी त्याची अंमलबजावणी होत नाही. जे झाला ते लई वाईट झाला, पण let us wake up. आता तरी आपण चाइल्ड राईट सिरियसली घेऊ आणि हे सगळं आमची डिमांड आहे की within three months before the next election हे स्ट्रक्चर तयार व्हायला पाहिजे आणि let us all take child right seriously. तशी माझी एक डिमांड आहे आणि आजची सरकार आणि मला विश्वास पण आहे तसं की आमचे सी एम एकनाथरावजी शिंदे नक्कीच त्याची अंमलबजावणी करेल. That's all. मी मला विचारू शकतो.
अशा अशा घटनांबाबत
आपण मॅडम बघितलं तर आणि आपण बघितलं तर शाळांमध्ये बॉक्स लाव लावणं असं सांगितलं होतं की तक्रारीचे बॉक्स मुलींसाठी लावण्यात यावे, पण तेही कुठे अ, फारसं दिसत नाहीये, त्याचीही अंमलबजावणी झालेली.
Absolutely, it is under Sakhi Savitri only की कंप्लेंट बॉक्स नाही, पण जरा मला म्हणायचं असेल, से फॉर एक्झाम्पल, एक एक मुलीला प्रेशर केलं जात असतं की लग्न विवाह, चाइल्ड मॅरेज करा, ते कोणाला बोलणार येऊन? मला जर त्रास असेल तर मी माझी मैत्रिणीला सांगणार, कारण की child marriage is a process, एका दिवसमध्ये होत नाही. पण जर कंप्लेंट बॉक्स असेल तर तिथे निदान तरी टाकू शकेल, अनॉनिमस कोणी टाकू शकतात. पण म्हणजेच मी सांगते ना, ही सगळी प्रणाली आहे, systems are there but they are not implemented.
काल तुम्ही मागणी केली होती की अशा घटना घडल्यानंतर शाळांनाही पॉस्को कायदा लागला पाहिजे.
Absolutely.
नेमकं काय तुमची मागणी होती ती एकदा?
मागणी माझी असं होती की within twenty four hours under the POCSO जर तुम्हाला असं आढळून तिथे की तिथे सेक्शुअल असॉल्ट झालेला आहे, पॉक्सो केसेसच्या प्रिलिमिनरी स्टेजवर तुम्हाला असं वाटते की ते झालेलं आहे, मुलांबरोबर अत्याचार झालेला आहे, छळ झालेला आहे, it is your duty to report to the police station. तर मी जब्बा जाब मागितली आहे की का बरं तुमच्यावरती पॉक्सोच्या गुन्हा लागू नाही करायला पाहिजे. Give me an explanation in writing. लक्षात घ्या, we are we are not a banana republic. There are rules of procedure. There is a there is a rules of natural justice. Before we ask the shoot school to shut down or POCSO आपण त्याच्यावरती लागू करू, we must give them a hearing. Investigation व्यवस्थित होणार आणि कुणाला आपण आपण सोडणार नाही.
सखी सावित्री जी समिती आहे ती अनेक वर्षांपासून कागदावर कागदांवरच आहे. अशा घटना घडल्यानंतरच त्या मागण्या ज्या आहेत त्या समोर येतात.
तुम्ही समोर येत आहे आणि आता ते
तुम्ही आता या या गोष्टीचा जोर पाठपुरावा होणार आहे का की ती परत कागदावर राहणार आहे?
नाही, मी तर मी तर लास्ट इयर डिसेंबरला साहेबांबरोबर बोलली होती, केसरकरजी बरोबर, आणि इमिजिएटली प्रेस कॉन्फरन्स घेऊन ऑल डेप्युटी कमिशनर एज्युकेशनवर इन्फॉर्म्ड. मला असं कळते की अकराशे शाळामध्ये अशी सखी सावित्री कमिटी गठीत आहे, पण कितपर्यंत गठीत आहे, कोण आहे, किती वेळ मीटिंग झाली, ते जरा मला बघून घ्यायला लागेल.
पण आता सखी सावित्री आपण जर इम्प्लिमेंटेशनला आपल्याला बघावं लागतंय किंवा आपल्याला ते म्हणजे काय आहे की नाही ते तिथून सुरुवात आहे. तर दुसरी विशाखा नावाची त्यांनी काल एक घोषणा केली आहे, मग ते कसं तुम्ही मॅनेज म्हणजे मॅनेज होणार आहे किंवा ते काय कसं होणार?
See, we are a monitoring committee. We are commission works as a monitoring. आम्ही मॉनिटर करतो सगळी सगळे जे कानून आहेत किंवा तसे जी आर आहेत. एसेन्शियली पॉक्सो, जे जे आणि राईट टू एज्युकेशन हे तीन ॲक्ट्स आमच्या अंतर्गत येते. त्याच्यावरती आम्ही रिव्ह्यू घेतो. आम्ही जस्ट कंप्लीट केलेला आहे review for the previous year, having regional conferences at म्हणजे जे रिजनल हेडक्वार्टर्स आहे नाशिक, नागपूर, औरंगाबाद, पुणे आणि मुंबई, आणि आमचे रेकमेंडेशन्स पण तयार आहेत. हे विशाखा कमिटी आदरणीय मंत्री महोदयांनी घोषित केलेली आहे. त्याची अंमलबजावणी कशी होते, काय होते, आम्ही नक्कीच त्यांना जाब विचारू आणि जर खोटं असेल तर लक्षात आणून देऊ आणि चांगलं काम करेल ते पण आम्ही लक्षात आणून देऊ.
इथले एक स्थानिक नेते आहेत, त्यांनी काल एका महिला पत्रकारांबद्दल प्रचंड चुकीचे वाक्य वापरले.
प्रचंड चुकीचं आहे,
एक महिला म्हणून किंवा तुम्ही अध्यक्ष आहात बाल हक्क आयोगाच्या, काय काय म्हणाल तुम्ही?
अगदी चुकीचा असं स्टेटमेंट, अगदी चुकीचं असं स्टेटमेंट आहे. आणि जेव्हा तुम्ही पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे, अगदी असं बोलणं म्हणजे it is absolutely shameful.
तुम्ही मगाशी बोललात चाइल्ड प्रोटेक्शन आणि वुमन प्रोटेक्शनसाठी स्ट्रक्चर असायला हवंय, तर त्या संदर्भात कोणाशी बोलणार आहात आणि कधीपर्यंत बोलणार आहात? म्हणजे त्यानंतर.
आज प्रेस नोट इश्यू होणार आहे, मी पत्र पाठवणार आहे. त्याच्यानंतर जसं मी आज प्रेस नोट इश्यू होणार आहे, मी पत्र पाठवणार आहे. त्याच्यानंतर जसं मी सांगितलं, तीन महिन्यात आम्ही डिमांड करू गठीत करायला आणि this week we will definitely go and meet the Home Minister and the Chief Minister. And already proposal pending आहे होम मिनिस्ट्रीला way back, I think twenty second May last year already pending आहे. म्हणजे तेव्हा तेव्हाचे आय जी दीपक पांडेजी आणि आम्ही डिस्कस केलं होतं एकत्र आणि मग त्यांनी ते प्रपोजल पाठवलं होतं आणि त्याची आता अंमलबजावणी व्हायलाच पाहिजे. I am sure काय ना काय त्याच्यावरती त्यांनी ऑलरेडी फाईल मूव्ह झाली असेल.
सातत्याने हे प्रकार घडतायत. कुठे मंदिरात असेल, कुठे अजून कुठे मशिदीत असेल, कुठेही असेल, शाळेत असेल, या सगळ्या सातत्यावर सातत्याने झालेल्या प्रकारावर तुम्हाला आजच आवाज उठवावासा का वाटला? म्हणजे ह्या आधी देखील यशस्वी शिंदे नावाचं मोठं प्रकरण झालं, त्याही आधी आपण जर बघितलं तर कंटिन्यू महिन्याभरात खूप प्रकरण समोर येतात.
खूप खूप नाही, नेहमी नेहमी मी आवाज उचलता उच उचलते आणि जेव्हा एक महिन्यामध्ये एवढे एवढे प्रकरण होत चालले की मला वाटलं की आता सरकारने I must crack the whip, कारण हे अति होत चाललं आहे हो, म्हणजे भयंकर. म्हणजे इथे उपस्थित आहे सगळ्यांना एक घृणासारखं आलेलं आहे की काय चाललंय. That young girl three and half years म्हणजे. आणि आम्ही मी सांगू इच्छिते की आम्ही सपोर्ट पर्सनची पण नियुक्ती केलेली आहे त्याच्या रिहॅबिलिटेशनसाठी, सायकोलॉजिकली त्याला गाईड करायला एक सपोर्ट पर्सनची पण नियुक्ती केली आहे. मनोधैर्य पण आम्ही इमिजिएटली लागू करणार आहोत, which are small gestures, पण शेवटी रिफॉर्म अँड रिहॅबिलिटेशन जे जे ॲक्टमध्ये ते मेन असते, म्हणजे त्या हिशोबाने आम्ही नक्कीच काम करू.
आता सध्याची घटना बघितली तर या घटनेत सुद्धा अकरा बारा तास लागलेले गुन्हा नोंदवण्यासाठी. यापूर्वी सुद्धा अनेक अनेक प्रकरणं अशी घडलेली आहेत.
ॲब्सोल्युटली.
प्रत्येक वेळी म्हणजे प्रत्येक वेळी नाही म्हणता येणार, पण बहुतांश प्रकरणांमध्ये गुन्हा नोंदवताना अशीच दिरंगाई होत असते. तर याबाबत गृहमंत्र्यांकडून किंवा गृह खात्याकडून काही पोलिसांसाठी कठोर काहीतरी नियम वगैरे का लागू होत?
काही मागणी वगैरे करणार
कसं एक तर हे मागणी, आणि कसं आहे पोलीस आम्ही पण ने वेळोवेळी ट्रेनिंग देतो सेन्सिटिव्हिटीवर, पॉक्सोवर, जे जेवर, महिलांचे वेगळे वेगळे कानून. पण आता कसं असते, आपण ट्रेनिंग दिली आणि त्याचा ट्रान्सफर होते, मग दुसरा ऑफिसर येते, आता परत ट्रेनिंग, म्हणजे कितपर्यंत आपण ट्रेनिंग करत राहणार. म्हणजे जर एक डेझिग्नेटेड स्ट्रक्चर असेल तर त्यांचं कामच हे आहे की त्यांनी वुमन अँड चाइल्डच्या शिवाय दुसरं काही करणार नाही. म्हणजे त्यांना only and only they have to focus on issues regarding women and children, complaint regarding women and children. जसं Crime ब्रांच, Crime ब्रांच बंदोबस्तला जात नाही, Crime ब्रांच लॉ अँड ऑर्डरमध्ये जात नाही. तसंच एक स्ट्रक्चर तयार करायला लागेल. आणि तीन महिन्यामध्ये आम्ही मागणार आहोत की साहेब आता अति झालंय, seventy percent we demand this this initiate this structure to be ready. आणि प्रस्ताव आहे, फाईल प्रोसेस झालेली आहे, आता आपल्याला करूनच घ्यायला लागेल.
मागचा प्रस्ताव तुम्ही वर्षी केलेलात, मग तो अजूनही तुम्ही विचारणा केली नाही फॉलोअप वगैरे काय झालं?
It has gone to the police. एक लक्षात घ्या ताई, implementation of J J, specially complaints under J J and POCSO, is always through the police. बाल हक्क आयोग रेकमेंडेशन देऊ शकतात. We don't have the investigative power. We depend on the police. You and me also. म्हणजे आपण सगळेच इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीसवरच आपण संबंधित होतो. तर मी पांडेजीला तसं निवेदन केलं होतं की तुम्ही मूव्ह करा, त्याच्यावरती आमच्या डिस्कशनचा पण संदर्भ आहे आणि मग आपण पाठ.